श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर आज श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या योगदंडाबरोबर कुंभारकन्येचा विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. प्रारंभी हिरेहब्बू वाड्यातून मानाच्या सातही नंदीध्वजाचे सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. नंदीध्वजाची मिरवणूक हिरेहब्बू वाडा, कुंभारवाडा, दाते गणपती, दत्त चौक, माणिक चौक, विजापूर वेस मार्गे भक्तिमय वातावरणात संमती कट्ट्याजवळ येताच नंदीध्वजासमवेत जलपूजन, सुगडी पूजन करून मानकरी शेटे यांनी संमती वाचन केले आणि सत्यम सत्यम दिड्डम दिड्डम चा जयघोष होताच चारही बाजूंनी अक्षतांचा वर्षाव झाला. श्री सिद्धेश्वर महाराज की जय, हर बोला हरच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला. लाखो भाविक भक्तांच्या साक्षीने श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाबरोबर कुंभारकन्येचा विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला.
ಪವಿತ್ರ ಕೇನ ಶ್ರೀ ಮಹಾತ್ಮ ಮೀನು ಹೆಸರೇಶ ರಾಮ ಗಾತ್ರ ಸ್ವಾಮಿ ಜಗದ್ಗುರು ನಿರಾಳ ನೀಚ ಸ್ವರೂಪ ತ್ರಿನೇತ್ರ ಸೂರ ಕಿರೀಟಮಣಿ ಪ್ರಕಟ ಕೃಷ್ಣ ಸಮುದ್ರ ರುದ್ರ ಭದ್ರ ಭದ್ರ ಬಂದೇನೆವ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ದೇವಾದಿವ ಗಂಗಾರ ಗಾತ್ರ ವಿಕಲ ವಿಶ್ವನಾಥ ಪ್ರಕೃತಿ ಕನ್ನಡಾಗ್ರಿ ಮಹಾಸಿದ್ಧಪತಿ ನಿತ್ಯಂ ನಿತ್ಯಂ.